आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या पंधरा तारखेला दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त आपण सेवा सुरू करणार आहोत. आता तुम्ही असं पंधरा तारखेला कशी काय, चौदा तारखेला कॅलेंडरमध्ये दिली आहे, हो पण बरोबर, पण आपल्या दिंडोरी प्रणित कॅलेंडरनुसार पंधरा तारखेला दत्त जयंती, कारण चौदाला दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे. ती दु पंधरा तारखेला दुपारी दो पाच दोन वाजून एकतीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे आपल्या दत्त जयंती पंधरा तारखेला साजरी करायची आहे आपल्या दिंडोरी प्रणितनुसार. त्यामुळे आपण तेव्हा सेवा त्या से सेवा करायच्या. आता आपल्याला दत्तगुरूंची उपासना सुरू करायची आहे, आपल्या गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर आपण नऊ तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत हे सात दिवसाचं पारायण करायचं आणि सोळा दिवशी सांगता करायची, आपल्या सोळा तारखेला सांगता करायची, आठव्या दिवशी म्हणजे. तर ही पारायण करायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्याकडे जर गुरुचरित्राचं पारायण दिंडोरी प्रणित नसेल तर तुम्ही नक्की घेऊन या, दुसरं कोणाचं यूज करू नका, स्वतःचं नक्की विकत आणा, कारण ते घरात जरी असेल तरी खूप त्याची पावर आहे, खूप ताकद आहे. कारण की गुरुचरित्राला हे पाचवा वेद म्हटलेला आहे, त्यामुळे ते घरात असणं खूप शुभ राहतं. ते नक्की घेऊन या तुम्ही, तुमचं आसपासच्या तुमच्या केंद्रातून तुम्ही नक्की ते घेऊन या. सोबत तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल, कारण की ह्या वेळेस मांडणी करायला लागते आणि मांडणी करताना फोटोची किंवा मूर्तीची गरज असेल. तुमच्याकडे जर फोटो नसेल कसला तर तुम्ही स्वामींचा फोटो आणि त्यात दत्तगुरूंचा छोटासा फोटो असेल तरी चालेल. स्वामी आणि दत्तगुरू एकच आहेत, त्यामुळे तुम्ही स्वामींचा फोटो जरी अस आणलेला आणला तरी चालेल, हे लक्षात ठेवा. आता तुम्हाला पारायण करायच्या अगोदर तुम्हाला पहिलं संकल्प करायचा आहे. तुम्हाला संकल्प पहिला पारायण करायच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदर जरी तुम्ही मठात जायचे, स्वामींच्या मठात जावा किंवा तुम्ही केंद्रात जावा. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एक नारळ खडीसाखर न्यायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून गुरुच्याचं पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे, कारण करता करते तुझी एक स्वामी आता माझ्या ठेवा ठेवीपणाचे नसेल, करणारे तेच आहेत, आपल्या करून घेणारे तेच आहेत, त्यामुळे त्यांना प्रार्थना करा माझ्याकडून सेवा करून घ्या, कारण त्यांच्या इच्छेनुसार इच्छेनुसार सर्व काय होतं. त्यांची इच्छा नसेल तर आपण काहीही मात्र काही करू शकत नाही, त्यामुळे आमच्याकडून त्यांनाही प्रार्थना करा. आणि पारायण आपलं नऊ तारखेला आपण सुरू करणार आहे, तर आपल्याला आठ तारखेला राहील. आपल्याला कुत्र्यांना आणि एक चपाती गाईला आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायचे. जर तुम्हाला कुत्री भेटली नाही, गाई भेटली नाही, का होतं नाही भेटत, शहरामध्ये तरी मुंबईसारख्या ठिकाणी लवकर गाई गाई भेटत नाही, कुत्री तरी तुम्हाला भेटतील पण गाई भेटणार नाही, तर तुम्ही त्यांच्या नावाचा नैवेद्य काढा, एका साईडला ठेवा, ते कावळे वगैरे कोणी खाऊन जातील. पण आदल्या दिवशी तुम्हाला चार चपात्या कुत्र्यांना, एक चपाती गाईला अर्पण करायची. तुम्हाला नऊ तारखेपासून पारायण सुरू करायचं आहे. नऊ तारखेला तुम्हाला सकाळी मांडणी करायची आहे. काय करायचं, तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्या, चौरंगच घ्या, त्याच्यावर तुम्हाला एक वालवस्त्र किंवा पिवळं वस्त्र असेल तरी चालेल, ते टाका, सफेद असेल तरी चालेल. त्याच्यावर तुम्हाला स्वामींचा फोटो ठेवायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. तिथेच तुम्हाला स्वामींसाठी तुम्हाला पाणी ठेवायचं आहे, पाणी रोज पाणी ठेवा, तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवा. सोबत तुम्हाला तिथेच पोती ठेवायची, म्हणजे आपण जी गुरुचरित्र पारायण करणार आहे तीच पोती तुम्हाला स्वामींपुढे ठेवायची आहे. तिथेच तुम्हाला धूप अगरबत्ती लावायचा आहे, सोबत तुम्हाला तिथेच तुम्हाला पंती लावायची आहे, पंती मोठी लावा म्हणजे अखंड दिवा लावला जाईल. कधी कधी होतं तुम आपला छोटं घर असतं, फॅमिली वीज तर चालेल, पण पारायण करेपर्यंत तरी वीज नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा.
सोबत तुम्हाला कलशही ठेवायचे इथं, म्हणजे गडू घ्यायचा आहे. गडूला तुम्हाला चार कुंकवाच्या चार हळदीच्या रेखा मारायच्या आहेत. त्यात तुम्हाला सहा रुपया सुपारी टाकायची आहे, नागिनीची पाच किंवा सात पानं ठेवा आणि एक तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. हा गडू तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. ही मांडणी अशा पद्धतीने तुम्हाला मांडणी सोप्या पद्धतीने मांडणी करायची. अशा पद्धतीने तुम्हाला मांडणी करायची. सातही दिवस फोटोची पूजा करायची, तो मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा तुम्हाला सात दिवस करायची. असं नाही की मांडणी केली मग हलवायचीच नाही, असं काही नाही आहे. सातही दिवस तुम्हाला त्याची पूजा करायची. कलशातलं पाणी चेंज केलं तरी चालेल, कलशातली तुमची पानं सुकली तर तुम्ही नवीन पानं आणून ठेवली तरी चालेल, काही अडचण येणार नाही. हे सगळं तुम्हाला करायचं, अशा पद्धतीने करायचं, अशा पद्धतीने मांडणी करायची. आणि आसन बसायला घेतला तेच आसन तुम्हाला सात दिवस तेच आसन यूज करायचं आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही चादर घेतली, कपडा घेतला, स्वच्छ धुतलेला असावा, ते सात दिवस ते तुम्हाला तेच यूज करायचे. आणि तुम्हाला पारायण करायला तुम्ही कधी सकाळी बसा किंवा संध्याकाळी बसा, म्हणजे पारायण सकाळी चार वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये तुम्ही करू शकत नाही, त्यावेळेस दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे तुम्ही त्यावेळेस पारायण करू शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. पारायण करायच्या तुम्ही का पारायण करायला बसणार, स्वच्छ हातपाय स्वच्छ कपडे घालूनच बसा, हे लक्षात ठेवायचं आहे. काळी कपडे परिधान करायची नाही तुम्हाला पारायण करताना, चामड्याच्या वस्तू यूज करायच्या नाहीये. हे पारायण कोणी करू शकतं, त्यामुळे अडचण नाहीये. पारायण करताना काही अडचण येणार नाही म्हणजे तुम्हाला. आणि पारायण करायच्या तुम्ही कधी बस, सकाळी बसा तरी चालेल, संध्याकाळी बसा तरी चालेल. कधी कधी नवीन असतात त्यांना उशीर होतो, कारण का होतं आपल्या दिंडोरीप्रणे जे गुरुचरित्र त्यात तरी प्राकृत आहे, तेवढ्या अडचण येतात. पण मराठीमधलं आणि प्राकृतमध्ये वाचताना थोडासा वेळ लागतो, कधी तीन तास पण साडेतीन तास पण होतात. जेव्हा मी पहिल्यांदा वाचले मला चार तास लागले, माझा अनुभव सांगते. तर मग तुम्ही नवीन असाल तर थोडासा वेळ घेऊन बसा, वेळ लागतो. आणि शक्य असेल तर सुशीच भूत होऊन बसा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. पोटानंतर पोटाचा त्रास झाला, हे त्रास झाला, हे असं काही करू नका, त्यामुळे लक्षात ठेवा. पारायण करताना तुम्हाला पहिला पहिलं काय करायचं, तुम्हाला आपल्या कुलदेवता, आपल्या देवांची, आपल्या त्यांची मनोभाव पूजा करायची, त्यांची प्रार्थना करायची. मग तुम्ही पारायण करा, नऊ तारखेला सुरुवात करायची आहे. मांडणी वगैरे कशा पद्धतीने करायची तुम्हाला मी सांगितले. प्रथम तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे पारायण पारायण करताना, अगोदर नऊ तारखेलाच घ्यायचा, एकच दिवस घ्यायचा तुम्हाला नऊ तारखेला. असा हात करायचा, त्यात पाणी घ्यायचे, थोडेसे तांदूळ टाकायचे, एक फूल टाकायचे, तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र, गोत्र माहिती असेल कश्यप गोत्र म्हणा, तुमची ज्या इच्छेसाठी तुम्ही करताय, नोकरीसाठी, लग्नासाठी, घरातल्या सुखासाठी, पैशासाठी, कायसाठी करत असाल तर ते इच्छा बोलायची आणि ते पाणी मग ते एका ताटात सोडायचे आणि मग तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. पारायण करायच्या अगोदर रोज तुम्हाला सातही दिवस रोज तुम्हाला एकदा श्री स्वामी समर्थ एक माळ जप करायची, एकवीस वेळा तुम्हाला गुरु गायत्री मंत्र जप करायचा आहे आणि एकदा अथर्वशीर्ष म्हणा जप करा, एक अथर्वशीर्ष एकदा तुम्हाला पूर्ण म्हणायचं. हे रोज तुम्हाला रोज तुम्हाला म्हणायचे. आणि त्यानंतर तुमचे अध्याय जे तुम्हाला त्या ग्रंथामध्ये दिलेत, पहिले एक ते नऊ पहिल्या दिवशी, तशा पद्धतीने तुम्हाला रोज ते अध्याय वाचायचे. तुम्हाला मराठीतले नाही वाचत तरी चालेल, पुढचं तुम्ही वाचता तरी चालेल पूर्ण, असं काही नाही. मराठी ज्यांना मराठीत वाचायचं पुढे सुद्धा वाचायचं तरी चालेल, दोन्ही वाचतं तरी चालेल, काय अडचण नाही आहे. ज्याची जशी इच्छा, असं काय प्रॉब्लेम नाही.
पण सात दिवसाचंच पारायण करा, तीन दिवसाचं करू नका. तीन दिवसाचं पारायण करायला त्रास होतो खूप आणि खूप वेळ लागतो. आणि बायकांना जर म्हटलं तर घरातली कामं आणि मुलं परत पारायण हे करणं खूप अवघड पडतं, खूप त्रास होतो. त्यामुळे तुम्ही सात दिवसाचंच पारायण करा. मनोभावे करायचे, फळ पुष्टी तुम्हाला खूप चांगली भेटते, त्याचे फळ खूप चांगलं मनापासून भेट भेटतात. घरात सुख शांती समृद्धी येतेच, घराचं वातावरण छान होतं. याचे तुम्ही फक्त अनुभव घ्या, तुम्हाला नक्की कळेल. खूप उत्तम आहे ही सेवा. सगळ्यात बोलतो ना मौल्यवान सेवा आहे, जी नशीबवानांनाच करायला भेटते, कोणीही करू शकत नाही. रोज मंदिरात जाणार जरी असेल त्याला तरी सेवा करायला जमत नाही, नशीबवान लोकच ही सेवा करू शकतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. आता हे झालं आपले, आता हे सात दिवस तुम्हाला कशी सेवा करायची ते मला मी सांगितले. आणि हां, एकच वेळ फिक्स ठेवायची. आता तुम्ही आता सकाळी आठ ते संध्याकाळ आठ ते आठ वाजता बसणार तर रोज आठ वाजताच बसायचे. तुम्ही संध्याकाळी दुपारी एकला बसणार तर एकलाच बसायचे. कसं आज बसले तुम्ही सकाळी, उद्या बसले दुपारी, असं नाही हां. एक वेळ ती फिक्स, ती फिक्स वेळ झाली तुमची, हे लक्षात ठेवा. तुम्ही वेळ फिक्स ठेवायची, त्यावेळेसच तुम्हाला पारायण करा. हां, जसं आठचे सव्वा आठ झाले तरी चालेल, पण तुम्ही म्हणसाल मी बाराला बसले अकरा, असं नाही आहे. एक वेळ, आणि एकदा बसलं की उठायचं नाही आहे. अडीच तीन तास नक्की लागतील. त्यामुळे ते गोष्ट माइंडमध्ये ठेवायची तुम्हाला, म्हणजे काय त्रास होणार नाही. हां, पण अचानक कधी कधी येतं झाला तुम्हाला त्रास कसला, वॉशरूमला आली, काय झालं, अचानक काय त्रास झाला तर तुम्ही जावा, पण शक्यतो टाळा. आणि जवळपास पाणी घेऊन बसा, थोडं थोडं पाणी पिला तरी चालेल. आणि जे आपण स्वामींपुढे जर छोटासा कलश भरून ठेवला ना, थोडंसं वाटीत पाणी, ते पाणी रोज चेंज करा. आणि ते पाणी घरच्यांनी सगळ्यांनी प्यायचे, थोडंसं एक एक तीर्थ म्हणून सगळ्यांनी प्यायचे, पाणी सर्वांनी प्यायचे. आणि परत ते रोज नवीन पाणी ठेवायचे. रोज तुम्ही हा हे, हे तुम्ही करायचं. आता नियम काय? नियम पहिली गोष्ट तुम्हाला काय खाण्यापिण्याचे नियम, नियम सांगते तुम्हाला. तुम्हाला परान्य म्हणजे बाहेरची कोणती वस्तू आणून विकत आणून खायची नाही. खारी, बटर, चॉकलेट्स, बिस्किट्स हे खायचं नाही तुम्हाला. तुम्हाला एकच धान्य खायचे. एक धान्य म्हणजे चपाती खाणार तर सात दिवस चपाती खायची आहे. बाजरीची भाकर खाणार तर बाजरीची भाकर, अं, तुम्हाला खायची, ज्वारीची भाकर खाणार ज्वारीची भाकर, नाचणीची खाणार तर नाचणीची. एकच तां-, एकच धान्य तुम्हाला खायचे. भात पूर्णपणे वर्ज्य आहे. सोबत तुम्हाला भाज्या, कडधान्य खायचे नाहीयेत, डाळी खायच्या नाहीयेत. आता भाज्या कोणत्या खायच्यात? कारलं खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता, तुम्ही मेथी खाऊ शकता, तुम्ही बटाटा खाऊ शकता, तुम्ही भोपळा खाऊ शकता, तुम्ही दोडकं खाऊ शकता, तुम्ही दूध दही खाऊ शकता, दूध चपाती खाऊ शकता, गूळ चपाती खाऊ शकता, गूळ भाकर खाऊ शकता. हे तुम्ही सर्व काय खाऊ शकता, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही समजा सकाळी चपाती भाजी केली ती संध्याकाळी तुम्ही तीच खाल्ली तरी चालेल, काहीही अडचण येणार नाही. ह्या तुम्ही नियम पाळा म्हणेन मी. पण तुम्ही रोज तुम्हाला आपल्या पोथीला म्हणजे आपल्या स्वामींपुढे रोज नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जे खाणार आहात तेच नैवेद्य दाखवायचं, घरच्यांसाठी करणार ते नाही खायचे, तुम्ही जे खाणार खाणार आहात तेच नैवेद्य म्हणून तुम्हाला दाखवायचे. समजा तुम्ही सकाळी भाजी चपाती दिली, सकाळी भाजी चपातीचा नैवेद्य दाखवला, संध्याकाळी काय तर संध्याकाळी तुम्ही फळाचा नैवेद्य, दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, हे लक्षात ठेवा. सोबत तुम्हाला कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य आहे, कांदा लसूण तर बिलकुलही खायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. दुसऱ्या कोणाच्या हातचं खायचं नाही. घरात तुमची बायको, मुलगी, आई असेल त्यांच्या हातचं खायचे, पण तुमची बहीण माहेरी आली चार दिवस मग तिच्या हातचं खायचं तेही नाही खायचे. तुमच्या आईच्या, बहिणीच्या, बाय बायकोच्या हातचंच खायचे. आपल्या घरातली जी स्त्री आहे तिच्या हातच खायचे. आणि तुम्ही सेवा करताना तुमच्या घरात मेड येत असेल जेवण करायला, जेवण करायला जेवण करणारी ताई येणार असेल तर त्यांच्या हातचंही तुम्हाला खायचं आहे. तुम्ही तुमच्या हात तुमच्या हाताने दोन चपात्या भाजी चपाती करून खायची, हे लक्षात ठेवा तुम्ही गोष्ट. माहिती तुम्ही त्यांच्या हातचं खासाल तेही नाही चालणार, तुम्हाला तुमच्या हातचंच खायचं आहे. त्यामुळे काय घ-, त्यामुळे तुमच्या ते पोटात तुम्हाला त्रास काही होणार नाही, हे गोष्टी लक्षात ठेवा. आता दुसरं काय तर तुम्हाला नियम दुसरं काय, ब्रह्मचार्य पूर्णपणे पाळायचे ह्या सात दिवसामध्ये. तुम्हाला गादीवर झोपायचं नाही, कॉटवर पण झोपायचं नाहीये, तुम्हाला खालीच झोपायचंय. खाली तुम्ही चटई घ्या, गोदडी घ्या, स्वच्छ धुतलेली वस्त्र घ्या, आथरून पांघरून घ्या, स्वच्छ धुतलेली असावी, तेच तुम्ही सात दिवस यूज करायचे. वेगळा बिछाना तुमचा पाहिजे नाही, एकत्र सगळ्यांसोबत झोप, सगळ्यांसोबत झोपू नका, वेगळा बिछाना करा. सो-, जिथे मांडणी केली तिथेच मांडणी, तिथेच झोपा तुम्ही, तुम्हाला तिथेच झोपायचे, दुसरी कुठे जाऊन झोपायचं नाही. मांडणीसमोरच झोपा. झोपताना डाव्या कुशी शक्यतो झोपा, कारण स्वामी दत्तगुरूंची अनुभूती येते. ते दत्त दत्तगुरूंची अनुभूती तुम्हाला ते सात दिवसामध्ये नक्की येईल. तुम्हाला गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. आता जे आपण रोज पारायण करणार आहोत तर तुम्हाला तुमचे रोजचे अध्याय वाचून झाले की तुम्हाला घोर कष्ट जाणून स्तोत्र एकदा वाचायचे आणि मग आरती करायची, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या, रोज आरती करायची, सकाळ संध्याकाळ दोन टाइम आरती घ्यायची तुम्हाला. आणि तुम्ही संध्याकाळी रोज झोपताना विष्णू सहस्रनाम एकदा वाचायचं. विष्णू सहस्रनाम का वाचायचंय? कारण की आपण दिवसभरामध्ये काही ना काही आपल्यातून चुक्या घडतात. आपण किती म्हटलं ना मी काय चुकलंच नाही, माझ्यातून काय घडलंच नाही, असं काही होत नाही. आपण कोणी धुतल्या तांदळाचे नसतो, आपल्यातून काही ना काही चुकी होते, त्यामुळं तिची माफी मागे म्हणून विष्णू सहस्रनाम तुम्हाला एकदा वाचायचं आहे. पण तुम्ही बारा मिनिटाचं फास्ट यूट्यूबला भेटतं, ते जरी तुम्ही वाचलं तरी ते खूप छान राहील, ते वाचलं तरी उत्तम राहील. त्यामुळे विष्णू सहस्रनाम रोज तुम्हाला वाचायचं आहे. ह्या कालावधीमध्ये खंड पडता कामा नये, पारायणामध्ये खंड पडता कामा नये. तुम्हाला मासिक धर्म येणार असेल तर प्लीज सांगते करू नका, कारण की खूप त्रास होतो. गोळ्या खाऊन जर तुम्ही मासिक पारायण करणार असाल तर खूप त्रास होतो, शारीरिक मानसिक, त्यामुळे तसं काय करू नका. पण तुम्ही ह्यानंतर तुमचं प्रे-, मासिक धर्म येऊन गेला तुम्ही पारायण केलं तरी चालेल, कारण मार्गशीर्ष महिना तेव्हा एवढा पवित्र आहे, तुम्ही त्याच्यानंतर पारायण केलं तरी चालेल. समजा तुम्हाला तुमची पाळी पुढची आहे सोळा सतरा तारीख अठरा वीस तारीख आहे, पण ती अगोदर येते कधी कधी, सर्कल आपला चुकतो, कधी कधी अगोदर येते, तर तुम्ही तेव्हा तुमच्या घरच्या कोणाकडूनही ते पारायण पूर्ण करून घ्या, खंड पडून देऊ नका. ब्राह्मण नाही तर ब्राह्मण तुमच्या घरात कोणी वाचणार नसेल तर ब्राह्मण बोला, ब्राह्मणांकडून ते पारायण पूर्ण करून घ्या, खंड पडता कामा नये, कारण की हे कला पूर्ण करावं लागतं, हे पारायण पूर्ण करावं लागतं, कारण ह्याला पाचवा वेद म्हटला गेलेला आहे गुरुचरित्राला. खूप मोठं याची गुरु म्हणते ना याची प्रचिती येते लोकांना, त्यामुळं खंड पडता कामा नये. तुम्हाला सुतक विटाळ आलं तरी तुम्ही ब्राह्मणाला बोलवा किंवा दुसऱ्या कोणाकडून ते पारायण पूर्ण करून घ्या. आता आपण संकल्पयुक्त ही सेवा करणार आहोत, तर समजा तुम्हाला मासिक धर्म आला, विटाळ आलं किंवा सुतक आलं, या गोष्टी आपल्या हातात नसतात, त्यामुळे त्या गोष्टी जर झाल्या तर तुम्ही असं घाबरायची गरज नाहीये, तुम्ही दुसऱ्या कोणाकोणी पारायण पूर्ण करून घेऊ शकता.
आणि समजा तुम्ही तुम्ही पारायण करता, कोणाला अडचण आली आहे तर घरात वेळोवेळी गोमूत्र शिंपडत जावा तरी चालेल, काही घाबरायची गरज नाही आहे, कारण नॅचरल येते, असं काही नाही की कोण जाणून बुजून करते, ते नॅचरल आहे, ते भगवंतानेच दिलेले, त्यामुळे ते घाबरण्याची गरज नाही आहे. मासिक धर्म म्हणजे मोठा पाप नाही आहे, ते एक नॅचरल आहे, प्रत्येक स्त्रीला ते वरदान आहे, उलट ते वरदान आहे. ती स्त्री ते नसेल ती स्त्री अपूर्ण आहे, त्यामुळे मासिक धर्माला म्हणून घाबरायची गरज नाही, फक्त वेळोवेळी गोमूत्र शिंपडत जावा. आणि तुम्ही लग्न ह्या सात दिवसामध्ये लग्न कार्य कोणत्या याला जायचं नाही आहे. तुम्ही शक्य असेल तर कोणाच्या मैतीला वगैरे पण शक्य टाळा, दुसरं कोणाला पाठवा, तुम्ही शक्यतो जाऊ नका, टाळा ती गोष्ट, हेही लक्षात ठेवा म्हणून मी सांगेल तुम्हाला. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला टाळा. सात दिवस तरी कोणाच्या घरी जाणं येणं बंद करा. सात दिवस आपल्या घरातच, जो पण तुमची सांगता होत नाही तो पण कुठे जाऊ नका. जवळपास मठ मंदिर असेल तर रोज त्या मठ मंदिरात, दत्तगुरूंच्या स्वामींच्या मठात मंदिरात रोज जावा, ते खूप तुम्हाला छान राहील. आता सांगता आपल्याला करायची आहे सोळा तारखेला, बरोबर आहे. सोळा तारखेला सांगता करायची आहे. सांगता दुपारी बाराच्या अगोदरच करा. सांगता करताना तुम्हाला चार नैवेद्य दाखवायचे, पण हां आपल्याला त्या सांगतेमध्ये तुम्ही चपाती भाजी करू शकता, तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता, तुम्ही डाळ भात चपाती काही नैवेद्य करू शकता, पण घेवड्याची भाजी कंपल्सरी आहे. तुम्ही बाकी काही नाही केलं तरी चालेल, पण घेवड्याची भाजी कंपल्सरी. तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य नाही केला तरी चालेल, साधी चपाती भाजी केली तरी चालेल, पण घेवड्याची भाजी कंपल्सरी. घेवड्याची भाजीचा नैवेद्य तुम्हाला कंपल्सरी आहे. तुम्हाला चार नैवेद्य काढायचे, एक तुम्हाला कुलदेवताला, एक दत्तगुरूंना, एक स्वामींना आणि आपल्या गुरुक्षेत्राच्या पारायणाला म्हणजे पोथीला, असे चार नैवेद्य काढायचे. चार नैवेद्य त्यांना तिथे दाखवायचे तुम्हाला. आणि शक्यतो बाराच्या अगोदरच नैवेद्य दाखवा, साडे दहापर्यंत सांगतात पण शक्यतो बाराच्या अगोदर नैवेद्य दाखवा. आणि एखाद्या जोडप्याला जर तुम्हाला जेवायला घालायचं असेल, एखादं जोडपं म्हणजे स्त्री पुरुष, लग्न झालेले स्त्री पुरुषांना जेवायला घाल भेटले तुम्हाला तर त्यांना जेवायला घातलं तर अतिउत्तम, खूप छान राहील. तर त्या स्त्रीची ओटी भरा, त्या पुरुषाला टोपी टावेल द्या, त्याला येता सांग तुमची दक्षिणा द्या, एकवीस एकावन्न काही दिली तरी चालेल, एकशे एक रुपये जशी दक्षिणा दिली तशी दक्षिणा द्या, त्यांना द्या. समजा कोणी भेटलं नाही तर दुःख मानू नका, तुम्ही अशीच जरी असं सांगता केली तरी चालेल, पण तुम्हाला वाटतं तर मंदिरात जाऊन एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही एकावन्न एक, एक, एकशे एक अशी दक्षिणा दिली तरी चालेल. आणि जे नैवेद्य आहेत, समजा तुम्हाला गाई भेटली तर गाईला खायला घाला, पण गाई तुम्हाला भेटली नाही तर घरच्यांनी सगळ्यांनी तो नैवेद्य ग्रहण करावा. आणि नैवेद्य काढताना कंजूसगिरी करू नका, व्यवस्थित प्रॉपर ताट भरा, ते नैवेद्य त्यांना दाखवा, हे लक्षात ठेवा. सांगता झालं तुम्ही संध्याकाळी, सकाळी सांगता झाली संध्याकाळी तुम्ही सगळी माव-, मांडणी उचलू शकता, सगळी फोटो जागेवर ठेवू शकता, पोथी तुम्ही जागेवर ठेवा. आणि तो नारळ जो आहे, आपण जो नारळ ठेवणार आहे सात दिवस तिथे घटामध्ये, तो नारळ तुम्ही तुमच्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही तुमच्या तिजोरीत, तुम्ही जिथे लॉकरमध्ये पैसे ठेवता तिथे ठेवा, त्याच्या घरात सुख शांती राहते, त्यांनी खूप चांगली अनुभूती येते, हे लक्षात ठेवा. तिथे तुम्ही तिजोरीत ठेवायचं, तो प-, कुठे असा अर्पण वगैरे करायचा नाही, तो तिथे तिजोरीमध्ये ठेवा. पहिला तुमचा पहिला नारळ असेल तर तो पहिला नारळ तुम्ही पाण्यात विसर्जन करा, हा नवीन नारळ तिथे ठेवायचा तुम्हाला.
आणि रोज पारायण झालं की गुरु गुरुचरित्राचं पोथी जी आहे आपली ती आपण झाकून ठेवायची. ब्लाऊज पीसमध्ये तुम्ही जरी झाकली ठेवली चालेल, पूर्ण गुंडाळून झाकून ठेवायची, उघडी ठेवायची नाही, कोणा दाखवायची नाही, ती पूर्णपणे झाकूनच ठेवायची. अशा पद्धतीने मग सोप्या सिंपल पद्धतीने करायची. नियम आहे ते नियम पाळणे गरजेचे आहेत, कारण की तेवढी मोठी सेवा पण आहे आणि ही सेवा नशीबवान लोकच करू शकतात. त्यामुळे ही सेवा नक्की करा, एकदा अनुभूती घ्या. घरात सुख शांती समृद्धी येते, मनाला समाधानही भेटते. आणि आरोग्य, पैसा किती असला तरी चालेल, पण आरोग्य चांगलं नसेल, समाधान नसेल, त्याचा काय अर्थ नसतो. त्यामुळे सेवा नक्की करा, म्हणजे तुम्हाला काय अडचणी वगैरे येणार नाही. काय चुकलं असेल तर माफ करा. छोटी सेवा आहे, तुमच्या चरणी, स्वामीच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.